मराठवाडा नेतामध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, सकाळी सहा वाजता उठलो, त्यावेळा वाटत होतं की बीड लोकसभेचं आपण थोडं विश्लेषण करूया आणि त्यावेळाच सहज व्हॉट्सअप चालत असताना तू हिंदू रहेगा न मुसलमान रहेगा, इंसान की औलाद है इंसान रहेगा हे गीत पूर्ण ऐकण्याचा योग आला. आणि त्याच वेळा एक बाप आपल्या लहान मुलाला तुझं अजून नाव नाही, तुझी जात नाही, धर्म नाही हे सांगत होता. हे यासाठी सांगतोय की बीड लोकसभा मतदारसंघात जी निवडणूक झाली ते महाभारत किंवा रामायण अशीच विचित्र अवस्था होती. निश्चित मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी जे आंदोलन केलं ते अत्यंत अभिनंदनीय, अप्रतिम आणि इतिहासात नोंद होईल असं आहे. पण त्याचबरोबर त्याचे होणारे परिणाम हे भारताच्या इतिहासात नाही तर जगाच्या इतिहासात दिसतील असं वाटतंय. मित्र हो, तीन टप्प्याचं मतदान झालं, चौथ्या टप्प्याचं मतदान आज आहे, उद्या आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही माणूस सोडून आम्ही जाती जातीवर ओळखले जात आहोत, आम्ही गुंडा म्हणून नाही, आम्ही गरीब म्हणून नाही, आम्ही श्रीमंत म्हणून नाही, तर आम्ही माणसातल्या माणुसकीला पोरके होत चाललेले आहोत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये तीन ठिकाणी तीन टप्प्यात ज्या ठिकाणी मतदान झालं सर्वत्र भीतीचं दहशतीचं वातावरण दिसत होतं. मुस्लिम मित्र, मुस्लिम बांधव, सहकुटुंब, सहपरिवार लाईन लावून मतदान करत होते. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाने काय केलं, लिंगायत समाजाने काय केलं, ओबीसीने काय केलं, असे समीकरणं मांडले जात होते. हे सांगत असताना बीड लोकसभा मतदारसंघ अनेक निवडणुका जवळून अनुभवण्याचा, त्या ठिकाणी सहभाग घेण्याचा योग आला. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे एक संघर्षशील व्यक्तिमत्व, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून राजकारण कसं करावं, गोरगरिबाचं हित कसं पाहावं हे पाहणारं व्यक्तिमत्व. आणि काल जेव्हा बीड लोकसभेच्या मतदारसंघात आपण जर पाहिलं, खासदार माजी मंत्री पंकजाताई मुंडे या उमेदवार आहेत, विरुद्ध bajrang sonawane हे उमेदवार आहेत. अशा एका परिस्थितीमध्ये कोणत्या टोकाला नेऊन ठेवलंय. मित्र मित्र सख्खे चिनी हिंदी भाई भाई म्हणत असताना ज्या पद्धतीनं खेड्यागावामध्ये एका बाजूला मराठा समाज आहे, दुसऱ्या बाजूला तेली, साळी, माळी, धनगर, येलम, हाटकर, आणि अशा एका परिस्थितीमध्ये भारत देशच्या एकात्मतेला चॅलेंज निर्माण करण्याचं पाप हे राजकीय नेते करत आहे म्हणलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बलावर आक रिझर्वेशन असावं की जातीय वर्गीकरण रिझर्वेशन असावं? जे मागासवर्गीयातले आहेत, ज्यांचे करोडपती अब्जोपती आहेत, त्यांनी सुद्धा रिझर्वेशन घ्यावं का नाही याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मला बीड लोकसभा मतदारसंघामध्ये विश्लेषण करत असताना कालपर्यंत म्हणजे उमेदवारी डिक्लेअर होईपर्यंत डॉक्टर नरेंद्र काळे यांना उमेदवारी मिळणार असं बोललं जात होतं. मध्यंतरी स्वर्गीय म्हणजे की ज्या ठिकाणी ज्योतिताईचा नावाचाही चर्चा होती त्यांनीही माघार घेतली. आणि शेवट काल जर पाहिलं या ठिकाणी उदयनराजे आले होते. या ठिकाणी अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री नितीनजी गडकरी, संजयजी बनसोडे असे अनेक नेते आले. भव्य भव्य सभा झाल्या. शरदचंद्र पवार आले, सुप्रियाताई सुळे आल्या आणि राष्ट्रवादीचेही काही नेते आले आणि त्यांनीही म्हणजे शरद पवार गटाचे त्यांनीही सभा घेतल्या. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये बीड विधानसभा वगळता इतर सर्व विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी, आमदार अर्थात ते सर्वजण पंकजाताई मुंडे यांचा प्रचार करताना दिसत होते. एकंदरीत मित्र हो, भारत देशा बीडमध्ये रामायण की महाभारत, दर्याखोऱ्यामध्ये ऊसतोड कामगार असतील, धनगर असतील, बंजारा असतील, वंजारा असतील, अठरा पगड जातीचे लोक आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाज, तिसऱ्या बाजूला मराठा समाज. शेवटी आम्हाला भारत देश एक ठेवायचा आहे का नाही काय? आणि अशा एका परिस्थितीमध्ये ते काही आम्हाला काही प्रदीपचे गीत ऐकायला मिळतात, आठवतात, खाली हात आया है खाली हात जाएगा. आणि अशा एका परिस्थितीमध्ये बीड लोकसभा मतदारसंघात बीड प्रॉपर काय होणार, ज्या ठिकाणी अंबाजोगाई काय होणार, त्याचबरोबर मुस्लिम बहुल मतदारसंघात काय होणार आणि इतर मतदारसंघात काय होणार, अशा प्रकारची चर्चा असताना एकंदरीत या लोकशाहीचा रक्षणासाठी मतदान करणं गरजेचं आहे. देशाच्या प्रगतीसाठी मतदान करणं गरजेचं आहे. परराष्ट्रांनी डोळे उचलून पाहू नये यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. प्रगतीसाठी मतदान करणं गरजेचं आहे. विकासासाठी मतदान करणं गरजेचं आहे. ज्यांची सत्ता येऊ शकते असं वाटतं त्यांना मतदान करणं गरजेचं आहे. ज्या पक्षाचे पंधरा वीस उमेदवार नाहीत त्यांना मतदान देऊन कुठंतरी बार्गेनिंग किंवा ब्लॅकमेल करण्याचं पाप ते करत आहेत. निकाल लागण्याच्या अगोदरच ज्येष्ठ नेते ज्यांनी म्हणजे परंपरा जोपासली, सगळ्यात अगोदर जर कुठं वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसल्याचा जो गंभीर आरोप केला जातो ते शरद पवार म्हणतात की वेळ प्रसंगी आम्ही काँग्रेसकडे जाऊ. काँग्रेस ज्या सोनिया गांधीला पांढरी कातडी म्हटलं जात होतं. मित्र हो, सर्वांना विनंती आहे, अत्यंत परिस्थिती गंभीर आहे. ही निवडणूक देशाच्या एकात्मतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. या ठिकाणी पंकजाताई मुंडे किंवा दन बजरंग सोनवणे यापेक्षा देश एकसंघ राहिला तर आम्हाला कुणीही काही करू शकणार नाही. म्हणून ज्या पद्धतीने एखाद्या आजारी जखमी माणसाला रक्त हवं असतं, ते जातीचं, पातीचं, धर्माचं, गरिबाचं, श्रीमंताचं नाही, तर फक्त रक्त हवं असतं. म्हणून व्हाईट कॉलर भ्रष्टाचार एका बाजूला रोखायचा आहे आणि सगळ्यात अगोदर देश एक संघ ठेवण्याचा साठीचं मतदान व्हावं. आम्हाला खात्री आहे या मतदारसंघामध्ये ढवळून निघालेला आहे, तसं प्रत्येक लोकसभा या ठिकाणची ढवळूनच निघते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये गेल्या वेळा बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला. तत्व, निष्ठा, मूल्य काही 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 नसलेली माणसं एका बाजूला आणि ती माणसं जर जातीच्या समीकरणावर मतं मागणार असतील आणि त्यांच्यावर गंभीर गंभीर आरोप केले जाणार असतील तर मित्र हात जोडून एकच विनंती, तू हिंदू रहेगा न मुसलमान रहेगा, इंसान की औलाद है इंसान रहेगा. या गोष्टीचा विचार करून सर्वांनी अधिकात अधिक मतदान करावं, निर्भयपणे मतदान करावं. कोणतरी कोणता तरी समाज जास्त मतदान करतोय म्हणून नाही, तर येणाऱ्या काळात भारताच्या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी मध्यंतरी एक बातमी चार दिवसापूर्वी वाचायला मिळाली की हिंदूच्या मताची टक्केवारी घसरत आहे. बा अदब बा मुलईजा, होशियार, जागते रहो आणि जागते रहो म्हणत असता द्वेष, तिरस्कार, बेईमानी, गद्दारी न ठेवता देश जगला पाहिजे, उत्तुंग भरारी घेतली पाहिजे. परराष्ट्राने आपल्या देशाकडं डोळे उचलून पाहता कामा नये, यासाठी मतदान करावं. नमस्कार. मराठवाडा नेता सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.